नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत नाशिकची मिसळ. मिसळ सर्वसाधारणपणे सगळ्यांना आवडते, मग ती कोल्हापूरची असो, पुण्याची असो, मुंबईची असो किंवा नाशिकची असो. प्रत्येक ठिकाणी मिसळ करण्याची पद्धत थोडीफार वेगळी आहे, त्यामुळे चवीमध्ये थोडाफार फरक पडतो, पण प्रत्येक ठिकाणची मिसळ तेवढीच चवदार आणि तेवढीच स्वादिष्ट लागते. आज आपण नाशिकची मिसळ करणार आहोत, चवदार, तर्रीवाली आणि झणझणीत तिखट. सुरुवात करूया. मिसळ करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही मी मटकी घेतलेली आणि तिला मोड आणलेले आहेत, छान असे मोठे मोठे मोड आलेले आहेत. हा सुक्या खोबऱ्याचा तुकडा आहे, एक कांदा, एक बटाटा, तेल, एक कांदा मी बारीक चिरला आहे, कडीपत्ता आहे, मीठ, हिंग, हळद, हा गरम मसाला आहे, लाल तिखट, हा मिसळ मसाला आहे, घरीच केलेला आहे, आलं आणि लसणाची भरड आहे, हे छोटे 2 वेलच्या, 2-3 लवंगा आणि 2-3 मिरी आहेत. प्रथम ना आपण या बटाट्याचे तुकडे करून घेऊया. आपण ह्या बटाट्याचे सालासकटच तुकडे करणार आहोत. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे हा बटाटा आणि तुम्हाला जेवढे बारीक करायचे तेवढे बारीक तुकडे तुम्ही करू शकता. मी मध्यम करते. प्रथम ना आपण हा जो कांदा घेतलेला आहे तो गॅसवरती भाजून घेणार आहोत डायरेक्ट. नाशिकची मिसळ थोडीशी काळसर असते, कारण त्याच्यामध्ये कांदा आणि खोबरं, सुकं खोबरं हे भाजून असं खरपूस काळसर करतात आणि मग ते वापरतात, त्यामुळे त्यांची मिसळ थोडीशी काळसर असते. कांदा खोबरं खरपूस भाजल्यामुळे त्यांच्या मिसळीला चव एकदम छान येते. कांदा झालेला आहे आपला भाजून, काढूया आता आपण तो. आणि आता आपण सुकं खोबरं पण भाजून घेऊया गॅसवरतीच.
खोबरं पण भाजलंय. आता आपण गॅस घालवूया आणि कांदा आणि खोबरं हे दोन्ही थंड झाल्यावरती आपण हे वाटून घेणार आहोत. आपलं कांदा खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण मटकीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे. हे पॅन तापलं की आपण तेल घालूया. तेल जरा थोडंसं सरस घालूया. मिसळ आहे, तर्री होणार आहे, तर जरा तेल जरा जास्त घाललं म्हणजे साधारण तीन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल पसरून घेऊया. तमालपत्र घालूया, खडा मसाला घालूया सगळा, कडीपत्ता आणि त्याच वेळेला कांदा घालूया. आलं लसणाची भरड घालूया. थोडासा गुलाबी होऊ दे, मग आपण त्याच्यावर मटकी घालणार आहोत. कांदा गुलाबी झालेला आहे. आधी आपण त्याच्यामध्ये बटाटे घालूया आणि मटकी पण घालूया त्याच वेळेला. फोडणीमध्ये मटकी चांगली परतून घेऊया, बटाटे आणि मटकी. आपल्या मटकीला छान असे मोड आले आहेत बघा, कसे किती मोठे मोठे मोड आलेले आहेत. मोडाच्या मटकीची मिसळ एकदम छान लागते. मटकी फोडणी टाकून साधारण 2-3 मिनिटे झालेली आहेत. ह्या मिसळीसाठी आपण गरम पाणी वापरणार, म्हणून दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं आपलं वाटण वाटून झालेलं आहे. फोडणीत घालूया ते.
म्हणजे काय होईल तर मटकी आणि बटाट्याबरोबर वाटण पण आपलं छान शिजेल, म्हणून आपण एकत्रच घालायचं. आता त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. प्रथम हळद घालूया. हा मिसळ मसाला आहे, मी 1 चमचा टाकलाय. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. लाल तिखट घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये साधारण छोटा अर्धा चमचा मी मीठ टाकते आहे. आपलं पाणी गरम झाले, उकळायला लागले, मी गॅस घालवते तिकडचा. आणि एक 4-5 दाणे आपण साखरेचे घालणार आहोत. साखरेने तर्रीला रंग खूप छान येतो. आणि आता हे जे उकळलेलं पाणी आहे ते आपण आता ह्याच्यामध्ये घालूया. गार पाणी वापरायचंच नाही, उकळलेलं पाणीच वापरायचं तर्रीसाठी. तर्री एकदम छान येते त्यामुळे. आता साधारण एक 5 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. 7-8 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आपल्या मिसळीला छान तर्री आलेली आहे, मस्त. आता त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घालूया. मिसळ म्हटलं की झणझणीत तिखट असते आणि छान गरम मसाल्याचा स्वाद असतो त्याला, म्हणून थोडासा घालूया आपण. आपण खडा मसाला घातलेला आहे फोडणीमध्ये, पण शेवटी थोडासा गरम मसाला घालू. नाशिकची मिसळ आपली तयार आहे. आता आपण गॅस घालवूया आणि 2 मिनिटं झाकून नंतर आपण ही मिसळ सर्व करूया.
नाशिकची चवदार आणि छान तर्रीवाली मिसळ तयार आहे. सोबत आपण पाव आणि तळलेल्या मिरच्या दिलेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.